नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शुभ दिवस सर्वांना. छोटासा संदेश आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सन्मान प्रत्येक व्यक्तीला आवडत असतो, पण तो प्रत्येकाला मिळतोच असं नाही. आपल्यातील क्षमता जगाला सिद्ध करून दाखविली तर मात्र जग नतमस्तक झाल्याशिवाय राहणार नाही. मनासारखे दिवस पाहण्यासाठी मनाविरुद्ध घडणारे दिवस सोसावे लागतात. जिथे सर्व संपले याची जाणीव होते, तिथे पाठीवर अलगद पडणारा हात देवापेक्षा कमी नसतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.